खायला एकदम स्वादिष्ट चविष्ट असा तोंडात टाकताच विरघळणारा गाजर हलवा. लग्नामध्ये जो आपण गाजरचा हलवा खातो एकदम रसरशीत आणि दाणेदार, तसाच आज आपण kavita's kitchen Marathi मध्ये गाजर हलवा बनवणार आहोत. तोही कुकरमध्ये बनवायला एकदम सोपी आहे. फक्त 10 मिनिटांमध्ये हा गाजर हलवा तयार होतो. ना गाजर किसायची गरज आणि नाही एक्स्ट्रा वेळ घालवण्याची गरज. एकदम झटकेपट 10 मिनिटांमध्ये रसरशीत गाजर हलवा तयार होतो. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एकदम झटकेपट आणि सोप्या पद्धतीने कुकरमध्ये गाजर हलवा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 किलो गाजर घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे लालसर गाजर आहे आणि फ्रेशसुद्धा आहे. या गाजरला मी आधीच स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि कोरड्या कपड्याने पुसूनसुद्धा घेतलेले आहे. सगळ्यात आधी सर्व गाजरचे आपण इथे देठ कट करून घेऊया. तर इथे मी सर्व गाजरचे देठ कट करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हे गाजर आपले साईजमध्ये खूप मोठे आहे, त्यामुळे मी सर्व गाजरचे दोन दोन भाग करून घेत आहे. अशा प्रकारे दोन पार्टमध्ये गाजरला इथे मी तोडून घेत आहे. गाजर हलवा छान लुसलुसीत आणि सॉफ्ट होण्यासाठी गाजर आपण थोडे सोलून घेऊया. अशा पद्धतीने सर्व गाजरची साल इथे आपण काढून घेऊया. येथे आपले सर्व गाजर छान सोलून झालेले आहे. तुम्ही बघू शकता गाजर थोडे जाडे असल्यामुळे आणि थोडे मोठे असल्यामुळे मी पुन्हा गाजरचे छोटे छोटे पार्ट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे कट करू. आज आपण गाजर हलवा एकदम सोप्या पद्धतीने करणार आहोत, तोही कुकरमध्ये. कुठलेही एक्स्ट्रा भांड्याचा वापर न करता फक्त एकाच कुकरमध्ये आज आपण गाजर शिजवणार सुद्धा आहोत आणि हलवा सुद्धा करणार आहोत. तर सर्वात आधी गॅस सुरू करून घेऊया. आता कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. कुकर छान गरम झालेला आहे. यामध्ये मी 1 ते 1.5 चम्मच तूप घालत आहे. तुपाचे प्रमाण थोडे जरी जास्त झाले तरी चालेल. तूप जरी जास्त झाले तेवढाच हलवासुद्धा स्वादिष्ट लागतो. इथे तूप छान गरम झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता या तुपामध्ये आपण सर्व कट केलेले गाजर घालूया.
आपल्याकडे जर अचानक पाहुणे आले आणि गाजरचा हलवा जर बनवायचा असेल तर या सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त 10 मिनिटांमध्ये गाजरचा हलवा तयार करू शकता. येथे कट केलेले सर्व गाजर आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. त्यानंतर कुकरमध्ये इथे मी 1 कप दूध घालत आहे. दूध घातल्यामुळे जे गाजर आहे ते छान शिजतील. त्यानंतर यामध्येच मी 4 ते 5 हिरवी विलायची घालत आहे. गाजर शिजत असतानाच इलायचीचे दाणे आपण यामध्ये टाकून घेऊया, त्यामुळे छान सुगंध येत असतो आणि टेस्टसुद्धा खूप भारी लागते. त्यानंतर एकदा गाजर छान दुधामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया. या गाजरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. इथे मी गाजरला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि गॅस बंदसुद्धा केलेला आहे. आता कमीत कमी 5 ते 7 मिनिट कुकर छान थंड करून घेऊया. येथे मी 7 मिनिट कुकर थंड करायला ठेवलेला होता. आता आपण गाजर बघून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असे इथे गाजर छान शिजलेले आहे. आता आपण स्पूनच्या साहाय्याने चेकसुद्धा करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे इथे गाजर छान शिजलेले आहे. छान मौसूद असे इथे गाजर शिजून आपले तयार झालेले आहे. आता मध्यम आचेवरती गॅस सुरू करून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे मी गॅस सुरू केलेला आहे आणि मॅशरच्या साहाय्याने हे गाजर जे आहे ते छान मॅश करून घेऊया. गाजर मॅश करत असताना गॅस मध्यम आचेवरती सुरूच ठेवा. फक्त 5 मिनिटांमध्ये इथे मॅशरच्या साहाय्याने गाजर छान मॅश होतात. तुम्ही बघू शकता किती लवकर इथे गाजर आपले मॅश होत आहे. येथे आपले गाजर छान मॅश झालेले आहे. तुम्ही बघू शकता हार्डली 3 ते 4 मिनिटांमध्येच गाजर छान मॅश होतात. जास्त वेळ लागत नाही. गरम जर असेल तर लगेचच गाजर छान मॅश होतात. त्यामुळे गॅस सुरू याच्यामध्येच छान गाजर मॅश करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 वाटी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी किंवा जास्त घालू शकता.
तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवू शकता किंवा कमी आवडत असेल तर तुम्ही साखर कमीसुद्धा घालू शकता. चमच्याने साखर छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी 50 ग्राम खवा घालत आहे. खवा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. पण खवा घातल्यामुळे गाजर हलवा एकदम रसरशीत आणि दाणेदार होत असतो. त्यामुळे गाजर हलवा बनवत असताना तुम्ही थोडा का होईना खवा जरूर घाला. खव्यामुळे गाजरच्या हलव्याला एकदम वेगळीच आणि एकदम भारी टेस्ट येत असते. आता हा हलवा आपल्याला गाढा येतपर्यंत कमीत कमी 5 ते 7 मिनिट अशाच प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, लग्नामध्ये ज्या प्रकारचा आपण हलवा खात असतो परफेक्ट त्याच प्रकारचा हलवा हा बनवून तयार होतो. एकदम रसरशीत आणि दाणेदार स्वादिष्ट असा गाजर हलवा कुकरमध्ये आपण इथे तयार करत आहोत. तुम्ही बघू शकता, हार्डली 7 मिनिटांमध्ये इथे आपला रसरशीत स्वादिष्ट असा गाजर हलवा तयार झालेला आहे. छान गाढासुद्धा आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला गाजरचा हलवा छान गाढा येतपर्यंत शिजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही गाजरचा हलवा जर बनवला तर तुम्हाला अतिरिक्त मेहनतसुद्धा करावी लागत नाही. गाजर किसायची आणि त्यासोबतच सतत गाजर भाजत राहायची. फक्त एकाच कुकरमध्ये आपण इन्स्टंट असा गाजर हलवा तयार करू शकतो. इथे आपला हलवा तयार झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. इथे मी काजू, बदाम, किशमिश ड्रायफ्रूट घालत आहे. पहा, इथे आपला गाजरचा हलवा किती सुंदर आणि भारी दिसत आहे. एकदम लग्नामध्ये ज्या प्रकारे रसरशीत आणि टेस्टी गाजरचा हलवा असतो त्याच प्रकारे इथे आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने अजून तुम्ही gajar halwa recipe बनवली नसेल तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की करून बघा. एकदम सोपी आणि इन्स्टंट होणारा गाजर हलवा येथे आपला तयार झालेला आहे. खायला एकदम टेस्टी आणि भारी लागणारा gajar halwa recipe तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. तुम्हाला gajar halwa recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सुद्धा कळवा. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.